आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा सरमा हे सध्या चांगलेच चर्चेत आहेत. आसाम विधानसभेत आता सदस्यांना मिळणारा नमाजासाठीचा ब्रेक रद्द करण्यात आला. आसाम विधानसभा अध्यक्षांनी हा निर्णय जाहीर केलाय. यामुळे एकोणीसशे सदोतीस पासून सुरू असलेली ही परंपरा बंद होणार आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा सरमा यांनी हा ऐतिहासिक निर्णय असल्याचं म्हटलंय. तर त्यावरून विरोधकांनी भाजपवर जोरदार टीका करायला सुरुवात केली आहे. बिहारचे विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांनी या निर्णयाचा निषेध करत सरमा यांचा उल्लेख yogi adityanath यांचं चायनीज व्हर्जन असा केलाय. पण गेल्या काही काळात सरमा यांच्या सरकारनं घेतलेल्या अनेक निर्णयांमुळे आसामचे मुख्यमंत्री हिमंत सरमा आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांच्यात स्पर्धा लागली आहे का, सरमा भाजपचा पुढचा हिंदुत्ववादी चेहरा होऊ पाहतायत का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. खरं तर हेमंत सरमा आणि yogi adityanath यांच्यात हिंदुत्ववादी चेहऱ्यावरून चढाओढीच्या चर्चा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत. पण काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले असल्यामुळे सरमा यांच्यापेक्षा कायमच yogi adityanath आघाडीवर राहिलेत. पण आता हिमंत सरमा या शर्यतीत योगींना मागे टाकत असल्याचं बोललं जात आहे. पण यामागची नेमकी कारणं काय आहेत? हिमंत सरमा खरंच yogi adityanath यांच्यापेक्षा हिंदुत्वाचे फायरब्रँड नेते म्हणून पुढे येतील का, समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. हिंदुत्व ही कायमच भाजपच्या राजकारणाची बेसलाईन राहिली आहे. अर्थात हे हिंदुत्व सोय आणि परिस्थितीनुसार प्रखर किंवा सॉफ्ट होत असलं तरी या मुद्द्यावरून भाजपनं केंद्रात आणि काही राज्यांमध्ये सत्ता मिळवल्याचा इतिहास आहे. दोन हजार चौदाला मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा करण्यामागं त्यांची हिंदुत्ववादी इमेज हेच प्रमुख कारण सांगितलं जातं. गेल्या दहा वर्षात तीन तलाक कायदा, कलम तीनशे सत्तरचं उच्चाटन, राम मंदिराचं उद्घाटन अशा अनेक गोष्टींमुळे मोदींनी आपली हिंदुत्ववादी इमेज कायम ठेवली. पण हु is next असा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा हिंदुत्ववादी चेहरा म्हणून नेहमीच yogi adityanath यांचं नाव समोर येतं. मुळातच गोरखधाम पीठाचे महंत राहिल्यामुळे yogi adityanath यांची प्रतिमा हिंदुत्ववादी नेता म्हणून तयार झाली होती. पण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आपली ही प्रतिमा एक फायर ब्रँड नेता म्हणून ठळक केली. लव जिहाद कायदा, लोकसंख्या नियंत्रण कायदा, धर्मांतर विरोधी कायदा, मुस्लिमांविरोधात केलेले विधानं यामुळे योगींची चर्चा देशभर झाली आणि मोदींना पर्यायी नेतृत्व म्हणून त्यांचं नाव घेतलं जाऊ लागलं. पण पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वासोबत योगींचे मतभेद असल्याच्या बातम्या यायला लागल्या. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये भाजपला आलेल्या अपयशाचं खापर yogi adityanath यांच्यावरच फोडण्यात आलं. पण तरी देखील yogi adityanath यांनी आपला हिंदुत्ववादी अजेंडा कायम ठेवला. कावड यात्रेचं पावित्र्य जपण्यासाठी त्यांनी कावड यात्रा मार्गावर असलेल्या दुकानदारांना दुकानांवरील आपलं नाव लिहिण्याचा निर्णय बंधनकारक केला होता. पण योगींच्या या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात स्थगिती देण्यात आली. योगींनी अलीकडे जाहीर सभेत हिंदूंना आवाहन केलं. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे असं म्हणत त्यांनी हिंदूंनी एक होण्याचं आवाहन केलं. पण पक्ष नेतृत्वाच्या नाराजीमुळे योगींना आधीसारखं बळ आता मिळताना दिसत नाही. अशावेळी आसामचे मुख्यमंत्री हिमंत सरमा फायरब्रँड हिंदुत्ववादी नेते म्हणून नावारूपाला येऊ शकतात असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे त्यांनी तयार केलेली इमेज. काँग्रेसमध्ये मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे हिमंत बिस्वा सरमा यांनी दोन हजार पंधराला भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये आल्यापासून त्यांनी भाजपचा हार्डकोर हिंदुत्व लगेच आत्मसात करून कृतीत उतरवायला सुरुवात केली. मुस्लिमांच्या लोकसंख्येवरून केलेली विधानं, चाइल्ड मॅरेज ऍक्ट वरून मुस्लिमांच्या लग्नांवर केलेलं भाष्य, सी ए आणि एन आर सी वरून घेतलेली आक्रमक भूमिका, हिंदू राष्ट्र म्हणून भारताचा केलेला उल्लेख या सगळ्यातून खूप कमी वेळात त्यांनी आपली हिंदुत्ववादी इमेज तयार केली. मी अँटी मुस्लिम नाही, पण मी प्राऊड हिंदू आहे असं म्हणत सरमा यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. दोन हजार एकवीसला आसामचे मुख्यमंत्री झाल्यानंतर सरमा यांनी आपला हिंदुत्ववाद जास्त अधोरेखित करायला सुरुवात केली. कोर भाजपच्या नेत्यांपेक्षा त्यांनी आपलं हिंदुत्व प्रखरपणे मांडलं. सी ए ए लागू करण्यासाठी आसाममध्ये जोरदार विरोध करण्यात आल्यानंतर देखील सरमा सी ए ए लागू करण्यावर ठाम राहिले. धार्मिक शिक्षणाला विरोध करत सरमा यांच्या सरकारनं आसाममधले तेराशे मदरसे बंद केले. अलीकडेच राज्यात मुस्लिम विवाह आणि घटस्फोटांची नोंदणी अनिवार्य करण्यासाठी आसाम विधानसभेत कायदा पारित करण्यात आला. सरमा यांनी विधानसभेत मिया मुसलमानांना आसामवर कब्जा करू देणार नाही असं जाहीरपणे सांगितलं. आसाममध्ये आलेल्या पुरावरून मुस्लिम व्यक्तीच्या खाजगी विद्यापीठांमुळे आसाममध्ये पूर आल्याचं म्हणत हा फ्लड जिहाद असल्याचं देखील म्हटलं. आता दर शुक्रवारी आसाम विधानसभेतल्या मुस्लिम आमदारांना नमाज अदा करण्यासाठी देण्यात येणारी दोन तासांची सुट्टी रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एकोणीसशे सदोतीस पासून सुरू असलेली ही प्रथा रद्द करून धर्मनिरपेक्षता जपण्यासाठी हा निर्णय ऐतिहासिक असल्याचं सरमा यांनी म्हटलंय. एकंदरीतच मुख्यमंत्री झाल्यावर सरमा यांची तयार झालेल्या फायरब्रँड हिंदुत्ववादी इमेजमुळे ते योगींना मागे टाकू शकतात असं बोललं जात आहे. सरमा योगींपेक्षा सरस ठरू शकतात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे जुळवलेली राजकीय समीकरणं. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन केल्यानंतर भाजपला या मुद्द्यावरून लोकसभेत चांगलं यश मिळेल असं बोललं जात होतं. पण गेल्या दोन टर्मपेक्षा यावेळी उत्तर प्रदेशमध्ये भाजपची मोठी पिछेहाट झाली. अयोध्येत देखील भाजप उमेदवाराचा पराभव झालाय. केंद्रातील सत्ता भक्कम करण्यासाठी ज्या उत्तर प्रदेशची गेल्या दोन निवडणुकांमध्ये मदत झाली होती, त्याच उत्तर प्रदेशात अपयश आल्यामुळे भाजप यावेळी चांगलीच बॅकफुटला गेले. या अपयशाला मुख्यमंत्री yogi adityanath जबाबदार असल्याचं बोललं गेलं. त्यामुळे पक्ष नेतृत्व त्यांच्यावर नाराज असल्याच्या चर्चा झाल्या. पण या उलट हिमंत सरमा यांनी भाजपची ताकद वाढवली आहे. त्यांनी आसाममध्ये भाजपच्या चौदा पैकी दहा जागा निवडून आणल्या. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरमा यांच्याकडे झारखंड राज्याची जबाबदारी देण्यात आली. तेव्हा झारखंडचे माजी मुख्यमंत्री आणि दिग्गज नेते चंपई सोरेन यांना भाजपमध्ये आणण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली. सोरेन यांचा झारखंडमधल्या कोल्हन भागावर चांगला होल्ड असल्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीला त्यांचा येण्याचा भाजपला चांगला फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय. हीच राजकीय समीकरणं जुळवण्यात सरमा यांना यश आल्यामुळे त्यांना पक्ष नेतृत्व आगामी काळात चांगलं बळ देऊ शकतं अशा चर्चा सुरू आहेत. हिमंत सरमा भाजपसाठी योगींपेक्षा प्रभावी पर्याय असू शकतात असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे पक्षश्रेष्ठींशी असलेली त्यांची जवळीक. पंतप्रधान मोदींना पर्याय म्हणून पुढे यायची अमित शहा यांची मनीषा असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळेच केंद्रीय पातळीवर असलेल्या आपल्या वजनाचा वापर करून भविष्यात पंतप्रधान पदासाठी दावेदार ठरतील अशा राज्य पातळीवरच्या नेत्यांचे पंख छाटण्याचं काम अमित शहा करत असल्याचं बोललं जातं. शिवराज सिंह चौहान, मनोहरलाल खट्टर, वसुंधरा राजे, देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदापासून लांब ठेवण्याची रणनीती शहांनी आखल्याचं सांगितलं जातं. यामध्येच yogi adityanath यांचं देखील नाव घेतलं जातं. उत्तर प्रदेश सारख्या राज्यात yogi adityanath यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजपला यश मिळवून दिल्यामुळं योगींना बाजूला करणं शहा यांना जड जात असल्याचं सांगितलं जातं.
योगींच्या प्रतिमेमुळे इतर राज्यात देखील त्यांच्या सभांना मागणी आहे. पण लोकसभेतल्या पराभवानंतर त्यांची लोकप्रियता कमी झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच पक्ष नेतृत्वासोबत असलेले मतभेद, केशव प्रसाद मौर्य यांच्यामुळे निर्माण झालेली अंतर्गत स्पर्धा, या सगळ्या कारणांमुळे yogi adityanath सध्या राज्यात अडकून पडल्याचं चित्र आहे. पण हिमंत सरमा हे काँग्रेसमधून आलेले असले तरी ते कमी काळात भाजप नेतृत्वाच्या जवळ गेलेत. अमित शहा यांच्या मर्जीतले नेते म्हणून सरमा ओळखले जातात. त्यामुळे योगींची हिंदुत्ववादी इमेज कॅश करणाऱ्या हेमंत सरमा यांना बळ देऊन शहा योगींना बाजूला काढू शकतात असा देखील अंदाज वर्तवला जातोय. याच सगळ्या कारणांमुळे आगामी काळात हिमंत सरमा योगींपेक्षा प्रभावी हिंदुत्ववादी चेहरा म्हणून समोर येऊ शकतात असं बोललं जातंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? सरमा खरंच योगींपेक्षा वरचढ ठरतील का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.